महाराष्ट्र शासनानं बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी शिल्लक असलेल्या कोट्यवधी रुपयांच्या निधीतून बांधकाम कामगारांच्या मुलांना तात्काळ लॅपटॉप द्यावा, दिवाळी सणासाठी प्रत्येक कामगाराला 10,000 रुपयांची आर्थिक मदत करावी, या आणि अन्य मागण्यांसाठी आज अखिल महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघाच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त अनिल गुरव यांना निवेदन देण्यात आलं.
लॉकडाऊनमुळे आर्थिक अडचणीत आलेल्या बांधकाम कामगारांच्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी शासनानं तत्काळ पावलं उचलणं आवश्यक आहे. कामगार कल्याण मंडळाकडे शेकडो कोटी रुपयांचा निधी शिल्लक असून त्यातून कामगारांच्या मुलांना तात्काळ स्मार्टफोन, लॅपटॉप द्यावा, कामगारांच्या कुटुंबियांसाठी मेडिक्लेम योजना लागू करावी, बांधकाम करताना मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना 2 लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जावी, तसंच दसरा दिवाळी सण साजरा करण्यासाठी शासनानं बांधकाम कामगारांना 10,000 रुपयांची आर्थिक मदत करावी या प्रमुख मागण्यांसाठी आज अखिल महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघाच्या वतीनं शाहूपुरीतील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. जिल्हाध्यक्ष संजय गुदगे, प्रशांत वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक कामगार आयुक्त अनिल गुरव यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी विमल पोखरणीकर, बाळासाहेब कांबळे, प्रभाकर माने, संभाजी कागलकर, सुरेश संधीमनी, आकाश पट्टण यांच्यासह बांधकाम कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.